मी माऊली हळणवर, भाजपा अ, किसान मोर्चा प्रदेश सचिव. आज आम्ही जिल्हा पुरवठा विभागाचे अधिकारी अ, सरडे साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. पंढरपूर तालुक्यातील पुरवठा विभागामध्ये तीन खाजगी कर्मचारी हे मनमानी पद्धतीने काम करीत आहेत आणि त्याच्यामुळं शासनाची बदनामी होत आहे आणि अ, प्रचंड भ्रष्टाचार होत आहे, नागरिकांच्या हेळसांड होत आहे. सदर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांविरुद्ध प्रचंड तक्रारी असताना ते श- नागरिकांकडून ऑनलाईन पैसे घेत घेत असताना सुद्धा खाजगी कर्मचारी झिरो कर्मचारी असल्यामुळं त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आज आज शासनानं त्या ठिकाणी चार कर्मचारी हे एम एमपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून नेमणूक केली असताना त्या ठिकाणी हे कर्म खाजगी कर्मचारी त्यांना त्या ठिकाणी काम करू देत नाहीत आणि इथले जिल्हा पुरवठा अधिकारी हे प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. सरडे साहेब यांनी यांचे जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये प्रचंड नाव असल्याची चर्चा सगळ्या अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. यांनी असे अनेक अ, अधिकारी अ, झिरो कर्मचारी नेमून त्यामधून हे वसुली करीत आहेत. यांच्यावरती कारवाई करावी अशी अशा मागणीचं निवेदन आज आम्ही त्यांच्याकडे दिलेलं आहे.
काय घडतंय नेमकं पंढरपूरमध्ये? काय होतं? तीन कर्मचारी काय करतात?
ते अ, खाजगी कर्मचारी हे अ, गोरगरीब नागरिकांना रेशनमध्ये नावं वाढवणे, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, अ, कागदपत्राची अ, अनेक कामं, बोगस कामं ते के- करीत आहेत. ते शासनाचं लॉग इन ते स्वतः वापरतात, खाजगी लोकांना देतात. असं कुठलंही अ, करता येत नाही. शासकीय कागदपत्राला ते हाताळत असल्यामुळं या शासनाच्या पुरवठा विभागाच्या कागदपत्रा प- पत्रामध्ये प्रचंड घोळ अ, झाले असल्याची शक्यता पंढरपूरच्या विभागातून आम- आमच्याकडे तशी माहिती आहे.
काय?